नमस्कार, माझं नाव RJ Dipak आहे आणि नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज mehkar फिरतो आहे, त्यानिमित्त मी भगवान नृसिंह यांच्या मंदिरात आलो आहे. मेहकरमध्ये जगातल्या 6व्या क्रमांकाचं भगवान नृसिंह यांचं स्थान आहे, तर आज आपण ते पाहूया. याचा काय इतिहास आहे तो जाणण्याचा प्रयत्न करूया. इथली प्रतिमा अतिशय सुंदर आहे गंडकी पाषाणातली, ती आपण पाहूया. त्याचबरोबर इथला इतिहाससुद्धा जाणून घेऊया. मंदिरात काय काय आहे ते सुद्धा पाहण्याचा प्रयत्न करूया. पण नेहमीप्रमाणे जर तुम्ही नवीन असणार माझ्या यूट्यूब चॅनलवर तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया. भगवान नृसिंहाचं हे सुंदरसं मंदिर पाहूया आणि सबस्क्राईब नक्की करा. <laughs> चला जाऊया मंदिरामध्ये. इथनं मंदिर चालू होतं, आता आपण आत जाऊया आणि दर्शन घेऊया. पोहोचलो आहोत. हा रस्ता आहे, इथनं आम्ही ऑटो तिकडे लावला आहे. इथे श्री क्षेत्र ज्ञान मंदिर आहे, संत श्री बाळाभाऊ महाराज पितळे यांची ऐतिहासिक भूमी. आणि हे जे आहे ते सुंदरसं नृसिंह मंदिर इथनं चालू होतं. हे बघा, इथे मूर्ती स्थापना दिलेली आहे, शके 1503, इसवी सन 1581. तर हे ॲक्च्युली पुरातन मंदिरच आहे, एक घर आहे, वाडा बाळाभाऊ महाराज पितळे यांचा. इथनं आपण आत जाऊया आणि श्री भगवान नृसिंहाचे दर्शन घेऊया.
नाही नाही, सांग, कळत नाही ना आपल्याला.
हा सुंदरसा एक वाडाच आहे. इथनं तुम्ही भगवान नृसिंह यांना पाहू शकता.
योग्य योग्य नाही, योग्य आता योग्य होतं आणि ते इश्यू करायला.
ह्या वाड्यालाही 200 वर्ष होत आहे आणि ह्या प्रतिमेला जर आपण म्हटलं तर 450 वर्षापेक्षाही जास्त काळ लोटला आहे. आज जाऊया आणि दर्शन घेऊया आपण. जगामध्ये जे 11 नृसिंह क्षेत्र आहे त्यापैकी 6व्या क्रमांकाचं हे क्षेत्र आहे. आपण पाहत आहात श्री भगवान नृसिंह. अतिशय सुंदर गंडकी पाषाणातली ही प्रतिमा आहे. ज्याप्रमाणे तुम्ही भगवान बालाजींची प्रतिमा पाहिली असेल त्याचप्रमाणे ही सुद्धा प्रतिमा आहे. खूप सुंदर ही प्रतिमा दिसते. खाली मूर्त्या सुद्धा आहेत आणि जी मुख्य प्रतिमा आहे तिचा चेहरा किती सुंदर आहे, किंवा मग त्यावर जेही आभूषण चढवले आहेत किंवा शृंगार आहेत ते जे दगडामध्ये कोरीव केलं आहे ते सुद्धा सुंदर आहे.
पद्म आहे किंवा शंख आहे, गदा आहे हातामध्ये, मुकुट आहे सुंदरसा. तर ही सुंदरशी प्रतिमा आहे. यात हिरण्यकश्यपूचा वध दाखवला आहे. ती हिरण्यकश्यपूची मूर्ती सुद्धा किती सुंदर प्रकारे त्यांनी त्या काळामध्ये रेखीव अशा प्रकारे कोरून काढली आहे. ते किती सुंदर दिसते आहे. म्हणजे प्रत्येक डिटेलिंग म्हणा या मूर्तीची अतिशय सुंदर आहे. अशी प्रतिमा मला तरी वाटतं विदर्भात तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही आणि यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त mehkar नगरीमध्येच यावं लागेल. आपलं दर्शन झालेलं आहे, आता आपण गाभाऱ्याच्या बाहेर येऊयात. इथे बाजूलाच भगवान श्रीकृष्णांची एक सुंदरशी प्रतिमा आहे, ती सुद्धा गंडकी पाषाणातलीच प्रतिमा आहे. ती आता आपण पाहूया. तीही सेम सारख्याच पाषाणात बनवलेली प्रतिमा आहे. छोटीशी आहे पण खूप सुंदर आहे. असं टिपिकल असं वाटतं ब्रिजवासी आहेत ते, तशा प्रकारची ती बनवली आहे. तर या दोन प्रतिमा आहेत या मुख्य देवालयात गाभाऱ्यात विराजमान आहेत, भगवान नृसिंह आणि भगवान श्रीकृष्ण. तर आपण मेहकरच्या प्रसिद्ध नृसिंह मंदिरामध्ये आहोत. माझ्यासोबत प्राध्यापक डॉक्टर श्रीहरी पितळे आहे, जे इतिहास तज्ज्ञ सुद्धा आहे, इतिहास अभ्यासक आहेत आणि मेहकरच्या या पुरातन नृसिंह मंदिराबद्दल आपण त्यांना थोडे प्रश्न विचारूया, त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, भगवान नृसिंहांचे 11 स्थानं आहेत. त्यातलं आपलं मेहकरमध्ये जे स्थान येतं विदर्भात ते 6व्या क्रमांकाचं स्थान आहे. तर हे 11 स्थानं मला सांगा ना, पहिल्या क्रमांकापासून म्हणजे कुठले कुठले आहेत तर?
यामध्ये असं असते की प्रत्येक जे तीर्थक्षेत्र आहे त्याचं स्वतःचं एक स्थान महात्म्य असते आणि त्या स्थान महात्म्यांना इतिहासामध्ये प्राथमिक साधन म्हणून मान्यता आहे.
हां.
आता या ठिकाणी हे जे स्थान आहे हे मेघंकर म्हणून स्थान आहे. पूर्वी या गावाचं नाव मंकावती होतं, मग मेघंकर झालं आणि मग mehkar झालं अपभ्रंश होऊन.
मेघंकर, हां, मेघन, ओके ओके. हं, हं,
तर या मेघंकराचा एक नरसिंहाचा संबंध आहे.
हं,
याचे पुराणांमध्ये मेहकरचे उल्लेख आहेत, गीतेच्या महात्म्यात आहेत, हे सगळा भाग तपशिलावार आहे.
हं, हं,
या स्थान महात्म्यामध्ये नरसिंहा संदर्भामध्ये एक विशेष संदर्भ असा येतो की ज्यामध्ये नरसिंहाच्या प्राकट्यापर्यंतचा इतिहास हा सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या भागवतामध्ये आहे, अग्निपुराणात आहे, स्कंदपुराणात आहे, सगळीकडे आहे.
हं, हं,
पण नरसिंहाच्या अवताराच्या नंतर पुढे काय झालं हे इतरत्र मिळत नाही.
हं,
तर याच्या संदर्भात ते सांगितलं गेलं आहे की नरसिंहाच्या नंतर जसं जन्म जो झाला तो मुलतानला झाला, पाकिस्तानामध्ये असते.
अच्छा.
आजही ती मशीद आहे, नरसिंह मशीद म्हणून म्हणतात, मंदिर आहे.
अच्छा, त्या मंदिराला ओके.
आहे 1992 पर्यंत मंदिर होतं ते.
हां.
त्याचे जे पुण्याचे एक व्यक्तीने ते शोध लावले, फोटोग्राफ्स उपलब्ध आहे, माझ्याकडे आहेत, व्हॉट्सअपवर आहेत.
बाय the मेजॉरिटी तिथे सगळे डिफरंट आहे.
नाही, ते 92 पर्यंत मंदिर होतं.
हां.
तिथे मूर्ती तर 48 92 मध्ये मूर्ती ती जो बद्रीनाथ याला आणली आहे, जोशीमठला आणली आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां.
पण त्यानंतर तिथे जन्म झाला. मग नरसिंहाच्या हाताचा बोट वाघा होत असल्यामुळे ते जेव्हा हिमालयात आले तर ते जे ठाण आहे जोशीमठ, म्हणजे सध्याचं बद्रीनाथ केदारनाथच्या खालचा भाग, त्या जोशीमठला शंकराचार्यांचं आश्रमही आहे.
हं. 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 हं.
तर ज्या जोशीमठला त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी हिमालयात बोटं खुपसले, ते वर काढले.
हं.
तर ते जे स्थान आहे तर ते बद्रीनाथ, ते जे दोन थोडके वर आले तेच बद्रीनाथ आणि केदारनाथ.
हं.
तर ते जे स्थान आहे तर आजही तेव्हा बद्रीनाथ केदारनाथचा अवतार झाला नव्हता, नंतरच्या काळात झाला.
हं.
नरसिंहाचा कालखंड हा आधीच आहे, कृतयुगातला आहे.
ओके. हं.
तर ते दुसरं स्थान तिथे.
हं.
मग तिथे आजही ते जोशी नरसिंहाचं मंदिर जोशी म्हटला.
हं.
तिसरं स्थान त्याच्यानंतर त्यांनी स्नान करायचं आहे, ते वाराणसीला आले. त्या वाराणसीला गंगा नव्हती, वाराणसीला त्यांनी आराम, थोडा विश्रांती घेतली.
हं. हां, हां. ओके.
मग त्याच्यानंतर त्यांनी नर्मदा ही सगळ्यात आधीची, मग नर्मदेत त्यांनी स्नान केलं.
हं. हं.
नरसिंगपूर म्हणून आहे नर्मदेच्या काठावर मध्य प्रदेशात, तिथे.
ओके.
मग तिथे गेल्यानंतर त्यांनी अंगावरचे कपडे काढून असे लाल दूरवर भिरकावले, ते पडले रामटेकला, तर ते कपडे लाल.
हं. हं, हं. हो. म्हणजे आपल्याकडे Vidarbha मध्ये दोन जागा येतात, एक रामटेक आणि एक mehkar.
Vidarbha त दोन आणि नरसिंह mehkar. तर त्या रामटेकला जे कपडे पडले म्हणून ती सिंदूरगिरी, सिंदूर म्हणजे लाल, असं त्या पर्वताचं नाव त्यामुळे पडलं.
ओके. हं.
पूर्वी तिथे नरसिंहाचं मंदिर होतं, नंतर मग रामाचा तिथे नंतर त्रेतायुगामध्ये रामाचा तिथे तिथून प्रवास झाला, रामटेकली म्हणून रामटेक नाव पडलं.
हां.
पुढे मग वाकाटकांचं ते कुलदैवतच होतं, वाकाटकांनी भव्य मंदिर बांधलं. मेहकरचं महत्त्व असं आहे की मेहकरचं आता सहावं स्थान येते की इथे नरसिंह शांत झाले, इथे नरसिंह येऊन विश्रांती करू लागले.
हां. हां.
मग त्यांची जेव्हा ही दुपारची वेळ होती, मग त्यावेळेस त्यांना इथे इथे बसले असताना प्रल्हाद आणि लक्ष्मी आणि इतर लोक, संत मंडळी ही त्यांच्या मागे मागे कुठे गेले म्हणून शोधत होती.
हां. हां.
या सगळ्यांची भेट इथं झाली मंकावती मेहकरमध्ये.
मेहकरमध्ये.
आणि इथं भेट झाल्यावर यांनी इथे त्यांनी जेवण केलं, म्हणजे प्रल्हादांनी इथे त्यांना जेवू घातलं.
हां.
त्यामुळे नरसिंह शांत आहे. ही मूर्ती जरी विदरण प्रकारातली असली मूर्तिशास्त्राच्या दृष्टीनं,
हं. विदर्भ म्हणजे चेहऱ्यावर भाव असतो.
मूर्तीचे जे योग, सानक, यानक असे प्रकार असतात, उभ्याचे आडव्याचे तिचे प्रकार जे आहेत त्यात स्थलक कुबेर, उत्सव मूर्तीचे उत्सव कुबेर असे प्रकार असतात वेगवेगळे.
हं. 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 स्वरूप.
ते स्नपन मूर्ती वेगळी असते, हे सगळे प्रकार आहेत त्यात.
हं.
त्यामध्ये ही मूर्ती विदरण प्रकारातली जरी आली, म्हणजे मूळ प्रधानाची, अशा मूर्ती अतिशय उग्र रूपात असतात.
हं. हां, उग्र रूप.
तुम्हाला लक्षात असेल की ती जरी निद्राने तरी चेहरा शांत आहे, शांत प्रकार, कारण तिथे जे जेवण केलं एक शांतता इथे त्यांनी स्वीकारली होती.
बरोबर. शांत आहे ती. शांत आहे, बरोबर. हां.
दुसरा भाग असा होता की या ठिकाणी लक्ष्मीची भेट झाली, इथे प्रल्हादाची भेट झाली इथे.
हं.
आणि त्याच्यानंतर इथे म्हणून अन्नदानाचं महत्त्व आहे, इथे विष्णू सहस्त्रनामाचं महत्त्व आहे.
हं, हं.
नंतरच्या काळामध्ये हे पुढचे 11 नरसिंह सांगून देतो एकदा.
हं, हं.
मग पुढे mehkar नंतर मग सिंहाचलम आहे, आहू आहे, संगमेश्वर आहे, मंगलगिरी आहे, असे दक्षिण कर्नाटक, तेलंगणा आणि कर्नाटकातले ठिकाण आहे.
तर जर आपण 11व्या ठिकाणाबद्दल बोलत होतो, जे 11 नृसिंहाचं 11 ठिकाण आहे, मुख्य मंदिर आहे, ते कुठे आहे नेमकं?
ते अहोबिलम आंध्रामध्ये आहे आणि त्या ठिकाणी नरसिंहाचा शेवट आहे.
हं.
म्हणजे तिथे त्या बिळामध्ये गुहेमध्ये घुसल्यानंतर अशी बिलम अहो, अहो म्हणजे मोठं आणि बिल म्हणजे बिळ, हां, त्यात ते शिरल्यानंतर ते पुन्हा परत आले नसल्यामुळे तो अवतार लोप आहे.
हं. एक गुहा आहे पूर्ण. बिलम म्हणजे बीड. <laughs> ओके. हां. हां.
आता mehkar संबंधात असं आहे की mehkarला दोन कथा आहेत.
हं.
एक आहे मेघंकराची. इथे मेघंकर नावाचा राक्षस वंशीय राजा होऊन गेला, पण राक्षस वंशीय असूनही तो भगवत भक्त होता, जसा प्रल्हाद होता, भगवत भक्त होता तो.
हां. हां.
आणि त्याच्यासाठी नरसिंहाला इथे त्याच्याच भाऊ होता लवणासूर, लवणासुरासाठी ते राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न चौघही आले होते. तेव्हा रामाचं आणि मेघंकराचं समोरासमोर युद्ध होण्याची वेळ आली होती.
हं.
तर त्यावेळेस रामाला त्यांनी आवाहन केलं की मी तुला अवतार म्हणतो, मी तुला मानत नाही, पण तू जर मला नरसिंहाच्या रूपात दर्शन दिलं तर मी मानेल तू विष्णूचा अवतार आहे.
हं. हां.
तर रामाने त्याला नरसिंहाच्या रूपात अवतार दर्शन दिलं होतं आणि मग त्यानंतर त्यांनी शरणागती पत्करली, युद्ध टळलं.
<chuckles> हं.
तर तेव्हापासून या गावाचं नाव मेघंकर पडलं. त्यांनी फार भव्य मंदिर ते बांधलं होतं असं म्हणतात.
हं, हं.
आणि त्यात का ते फार जुना कृतयुगातली गोष्ट आहे.
जुना भाग.
आणि आता आधुनिक कालखंडामध्ये 1479मध्ये 69मध्ये आमचे जे पूर्वज आहेत शामराज पितळे महाराज, हे जे आमची 13वी पिढी,
हं. सर, ही तुमची कितवी पिढी चालू आहे सध्या? आणि शामराव पितळे महाराज हे किती?
हे ते पहिल्या पिढीचे, ते नागपूरला होते.
पहिली पिढी.
त्यांना स्वप्नदृष्टांत झाला, त्यानुसार ते mehkarला आले. आणि mehkarला इथे माळीपेठेमध्ये भुयार म्हणून ठिकाण आहे, त्या भुयारामध्ये जमिनीखाली दोन खोल्या आहेत, त्या दाबलेल्या होत्या, लपवलेल्या होत्या.
हां. हां.
त्यांनी त्या ठिकाणी खोदलं, दोन खोल्या सापडल्या आणि ही मूर्ती सापडली.
हं, हं.
12 वर्ष तिथेच उपासना केली. पुन्हा त्यांना आज्ञा झाली की घरी घेऊन चला. मग त्यांना इथे आणून या मंदिरामध्ये त्याची मूर्ती स्थापना केली.
हं.
या मूर्तीची आमच्या घराण्यातली उपासना 13 पिढ्यांची. यामध्ये बाळाभाऊ महाराज म्हणून श्वासानंद सरस्वती संत बाळाभाऊ महाराज म्हणून संत झाले की जे नरसिंहाचा अवतार होते.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
vidarbhaतले पहिले वारकरी आहेत, पहिली दिंडी त्यांची आहे, काशीला त्यांची संजीवन समाधी आहे आणि त्यांचा प्रचंड मोठा संप्रदाय, शिष्यवर्ग आहे, मान्यता वर्ग आहे, त्यांची गुरुगादी परंपरा चालू आहे.
अरे वाह!
तर आमचे वडील ॲडव्होकेट रंगनाथ महाराज पितळे त्या गादीवर आहेत आणि ती मी त्यांचा मुलगा आहे ना, माझे वडील ॲडव्होकेट पूर्वी वकील प्रॅक्टिस करायचे, गादीवर बसल्या त्यांनी सोडलं, त्यांची विद्वत्ता आहे, त्यांनी अभ्यास केले, कीर्तन प्रवचन व्याख्यानं त्यांचे चालू असतात.
हां, हां. आणि तुम्ही त्यांच्याच फॅमिलीतला एक भाग. अरे वाह! हां. <chuckles> हं.
या ठिकाणी या तुम्हाला सांगण्याचा मुद्दा महत्त्वाचा आहे की या ठिकाणी नवरात्र उत्सव समारंभ वर्षभर वर्दळ असते.
येस. आणि नवरात्रामध्ये तर स्वामी भगवान नृसिंहांचे वेगवेगळे पोशाख, शृंगार पूजा करतात वेगवेगळ्या अशा.
आत्ता 9 दिवस पोशाख असतो आणि शेवट पोशाख वेगवेगळे पोशाख असतात ते वारानुसार. आणि सगळ्यात महत्त्वाचा तो जो जन्मोत्सवाचा प्रसंग आहे तो अखिल भारतामध्ये कुठेही होत नाही.
हं.
म्हणजे तुम्ही इमॅजिन सुद्धा करणार नाही की आतमध्ये नरसिंहाच्या उग्ररूपामध्ये नरसिंहाला सजवलेलं असते, आतमध्ये धूर केला असतो खूप आणि बाहेर कीर्तन असते, अफाट गर्दी असते.
ओ. हं. हं. धूप. हं.
कीर्तनकार कीर्तनाची कथा सांगता सांगता जेव्हा ते इथपर्यंत येतात, म्हणजे ज्या प्रल्हादाची कथा सांगताना खांबाला लाथ मारण्यापर्यंत येतात आणि त्यांनी जेव्हा खांबाला लाथ मारतात तेव्हा तो तिथला पडदा उघडतो आणि जेव्हा त्या धुरातून हळूहळू मूर्ती स्पष्ट होते तर ते एखादा सेकंद, एखादा मिनिट रोमांच उभे राहतात अंगावर.
आत येतात. हां. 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 ओह! It's beautiful. <chuckles> अवर्णनीय हां. येस.
जसं काही आपण प्रसंगाला त्या काळात हजर आहे, लहान मुलं रडायला लागतील, बाया दजून घाम फुटेल, लोकं घाबरतील, शंखाचा आवाज, पंख आवाज, वाद्यांची विविध, तो प्रसंग भारतभरात कुठेही पाहायला मिळणार नाही.
हां, हां. हं, हं.
तो अनुभवाचा विषय तो इथे होतो.
वॉव! इथे नुसतं ऐकताना शहारे येतात.
आता तो प्रसंग आता नुकताच होतं यावर्षी लॉकडाऊनमुळे पण समारंभ साजरा झाला, फक्त समाज नव्हता, दारं बंद असल्यामुळे लोकं नव्हते.
<chuckles> हां, तो नाही झाला. हं. अच्छा. जास्त. हां.
कार्यक्रमाची तीच शोभा आहे. तुम्ही बघाल, तुम्ही यूट्यूब लिंक देईल तुम्हाला, त्याचा यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण केलं होतं यंदा, अजूनही लाईव्ह यूट्यूबवर आहे ते.
हं, हं. मी नक्की. हां, म्हणजे प्रत्येक.
संत बाळाभाऊ महाराज पितळे नरसिंह मंदिर हिच्यावर जर सबस्क्राईब केलं किंवा त्यावर जर सर्च केलं तर त्यावर तुम्हाला ते कार्यक्रम नुकताच अपलोड केल्यामुळे तो सापडेल.
हां, हां, हां. Okay, okay, okay. ओके, ठीक.
या मूर्तीचं वर्णन जे आहे ते महत्त्वाचं आहे.
हं.
ही मूर्ती आहे ही गंडकी पाषाण शालिग्राम प्रकारची आहे.
हं. हं.
ही मूर्ती कालखंड कोणता असावा यामध्ये मूर्तिशास्त्रज्ञांमध्ये दोन गट आहेत.
मतभेद आहेत.
ही वाकाटककालीन आहे असं मानणारा एक वर्ग आहे आणि दुसरा वर्ग आहे उत्तर चालुक्यकालीन, तोही समजा 7वं 8वं शतक येतं आहे, 8वं 9वं शतक, पण 9व्या शतकाच्या 8व्या 9व्या शतकाच्या आधीची आहे नक्की.
हं. चालुक्यकालीन होते. हं.
त्यानंतर यामध्ये जानवं नाही, जानवं नसणे हे लक्षणं जी आहेत ते साधारणतः जानवाची प्रथाच ही 6व्या 7व्या शतकाच्या नंतर आहेत.
6व्यापासून.
ही मूर्ती 6व्या शतकात असणे आधी असण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही.
हां. हां.
मूर्तीची सजावट अत्यंत सुंदर आहे. करंडक मुकुट आहे, रेखीव आहे, बारीक हातावरच्या रेषा सगळ्या रेखा दाखवल्या आहेत.
रेखीव आहे, खूप रेखीव आहे ही प्रतिमा. हं. हं.
करंडक मुकुट आहे, चक्राच्या गदा, शंख दक्षिणावर्ती आहे, आयाळ, त्यावरच्या श्रीवत्स, त्यावरच्या माळी, गदा, गदेची मुकुट, ठेवण, हातांची रचना, ते गदेवरचं नक्षीकाम, इतकं बारकाई आहे की असं प्रतिम म्हणजे जीव ओतून केलेलं काम आहे.
हं. हं. हं.
आणि अष्टभुजा मूर्ती आहे, नरसिंह अष्टभुजा मूर्ती सापडत नाही कुठे.
हं.
अधोमुखी वदन आहे, चेहरे न डोळे, मागे मागे प्रभावळ आहे.
हं, हं.
हे तुम्हाला आयाळ दिसते, आळ्यामधल्या दिशा स्पष्ट आहेत.
बरोबर. हं, हं.
खाली त्याच्यामध्ये आहे हिरण्यकशिपूची, हा पायाचा जो खालचा पाय आहे, हा पाय मोडपून बरोबर इकडून येतो खालून, बाहेरून फोटोत नाही दिसणार, पण तो त्याच्यामध्ये हा नरसिंहाचा पाय, याच्यामध्ये हिरण्यकशिपूचा पाय बरोबर बाहेरून आतून आलेला आहे असा छोटा.
बरोबर. हां. हां, इथं दिसतोय. हां, हां.
तर तो हिरण डिटेल म्हणजे तो पाय गुडघ्यात दाबून धरलेला आहे नरसिंहानं, स्पष्ट दिसतोय.
म्हणजे एक आणि एक डिटेल एवढी सुंदर केली आहे. हां, हां. ओ वाव! ओके. हां.
मागचा पाय, हा पुढचा पाय दिसतोय.
हं, हं.
याच्यानंतर हे पायाची ठेवण बरोबर तिरपी, हे खाली, त्याला वनमाला म्हणतात.
इव्हन this thing, हे बघा किती सुंदर त्यांनी बनवलंय.
त्यामध्ये रेखीव देखीव म्हणजे कुठेच का काटकसर नाही, कसर कोणतीच ठेवलेली मूर्तीशास्त्राच्या दृष्टीनं अप्रतिम प्रकारची मूर्ती.
हां. <chuckles> मूर्ती आहे खरंच.
हे आमच्या मेहकरमध्ये बालाजी नरसिंह अप्रतिम मूर्ती आहेत दोन.
खूप सुंदर मूर्ती आहे.
अशा मूर्ती तुम्हाला जगात सापडणार नाही सुंदर इथे.
येस.
आणि या मूर्त्यांमध्ये जे तुम्ही बघा खाली प्रल्हाद आहे, हे दोन पुरुष मूर्ती आहेत या.
हां. हं, हं. बरोबर.
त्याच्यानंतर ही पादपीठ म्हणतात याला, हे फार कमळ चिन्ह आहे, हे फार व्यवस्थित आहे.
हं, हे उभे आहेत. हं.
हातातले बाजूबंद बघा, समोरचे हातावरचे जे कंकण आहेत ते दाखवलेले आहेत.
हं.
चेहऱ्यावरची जी आहे भाव आहे, चेहरा असा फुगवलेला आहे, खाली एक दात दिसतोय बाहेर आलेला, हे दोन दात आहेत, मध्ये जीभ आहे.
भाव. हं. हं, हं.
त्याच्यानंतर तुम्ही बघा चेहरा असा पूर्ण रागवल्याचा आहे, खाली पाहतानाचा आहे, डोळ्यावर चेहरे जे तिसरा नेत्र दाखवलेला आहे, यव जवाकृती हा दाखवलं आहे.
<chuckles> हं. This one. हं.
या मुकुटामध्ये हा किरीट आणि मुकुटमध्ये फरक असतो. हा मुकुट आहे, हा वरच्या बाजूला आहे.
हं.
हे चालुक्यांचं वैशिष्ट्य, चालुक्य आणि वाकाटकांचं
हा मुकुट. Right, because Chalukya is known for their काय म्हणतात त्याला, जे त्यांचं स्थापत्य कला आहे त्याच्यासाठी ओळखले जातात.
त्याचं आहे. पण बाकी लक्षणं चालुक्याच्या आधी जातात.
<chuckles>
चालुक्यांची सर्व लक्षणं जुळत नाहीत, फक्त मुकुटाचं लक्षण जुळतंय त्यांचं.
येस. किंवा इन the sense चालुक्यांचे मंदिरं जर पाहिले आपण तर ते एवढे रेखीव असतात की प्रत्येक.
तुम्ही हिरण्यकशिपूच्या अंगावर सुद्धा हे पहा, वस्त्र दिसते, अधोमुख वस्त्र दिसते.
हां, तेच ना.
हिरण्यकशिपूचे मुकुट पहा, तो हे डोळे पहा त्याचे दाबून धरले गदेच्या यानी.
हं.
गदेनं दाबून धरल्यामुळे जसं माणूस दाबून धरल्यावर जे चेहऱ्यावर असं दात दाबून धरतो माणूस, ते चेहरे दिसत आहेत.
हां, हां, हां. ते भाव.
म्हणजे एक दोन्ही हाताने एका बाजूनं तलवारीनं गदेनं तलवारीनं त्याची गदेनं त्यांचं हनवटी आणि तलवारीनं टोंगळा दाबून धरला आणि चेहऱ्यावर दिसते तुम्हाला दात खाताना, दात अगदीनं हे डोळे असे रागावलेले आहेत, बाहेर आलेले आहेत तुम्हाला.
हं, हं. दाबून धरलं. हं. येस. <chuckles>
अशी अप्रतिम मूर्ती मूर्तिशास्त्रामध्ये अशी नाहीच कुठे, इतकी सुंदर मूर्ती.
राइट.
आणि या ठिकाणी अन्नदान, विष्णू सहस्त्रनामाचं महत्त्व आहे. त्यानंतर हा जो नवरात्राचा पोशाखाची प्रथा ही अखिल भारतात कुठे नाही, 9 दिवस 9 पोशाख.
हां. हां, बिलकुल.
नरसिंह मंदिराबद्दल बोलतोय, इतर देवतांबद्दल आहे
हं. नाही, आपल्याकडचे नृसिंह मंदिर पाहिलेत, जसं उमरदमध्ये एक नृसिंह मंदिर आहे किंवा चांदोडमध्ये आहे.
हां, नाही, नरसिंह मंदिराचे आमच्याकडे जवळपास 2-1 हजार पुस्तक ठिकाणांची आमच्याकडे समजा एक यादी सापडू शकते.
हं. नाही, आपल्या बुलढाण्यामधून होती.
350-400 पुस्तकाची याच पुस्तकात दिली आहे,
<chuckles> पण त्यातल्या ज्या मूर्त्या आहेत त्या त्या एवढ्या रेखीव नाही आहेत. ते मी पहिल्यांदाच पाहिलं.
रेखीव नाही आणि एवढ्या जुन्या नाहीत की म्हणजे काही जरी मतभेद मूर्ती बाजूला केली, वाकाटककालीन अशामुळे नाही म्हणतात की वाकाटक म्हणता येतं, वाकाटककालीन असण्याची शक्यता आहे.
जुन्याही नाहीत. बरोबर. हं.
ठीक आहे, 200 वर्षाचा मागे पुढे होत राहील, काही मान्य करतील नाही मारतील, परंतु वाकाटकांचं हे वत्सगुल्माला जे वाकाटक होते यांचं कुलदैवत नरसिंह होतं, हा त्या परिसरात पेरीफरीमध्येच ठिकाण येतं आहे हे.
हं. हं. बरोबर.
त्याच्यानंतर त्यावर जाणवं नाही आहे, त्यानंतर मूर्तिशास्त्राचे बाकीचे सगळे लक्षणं जे आहेत हे सगळे जुळतात सगळे.
हं. हं. मॅच होतात.
बरं, ही वाकाटक असो किंवा चालुक्यकालीन असो, ही मूर्ती अतिशय सुंदर आहे आणि जे इतिहास अभ्यासक आहे किंवा ज्यांना धार्मिक गोष्टी आवडतात किंवा ज्यांना इतिहासाची आवड आहे, फिरायला आवडतं, त्यांनी नक्कीच इथे यावं, ही मूर्ती बघावी, दर्शन घ्यावं आणि आपला इतिहास जाणावा. अशीच ही जागा आहे. तुमचे खूप खूप आभार, एवढी सुंदर माहिती दिली. हे जे पुस्तक आहे मेहकरचं नृसिंह म्हणून अँड रंगनाथ महाराज पितळे, हे म्हणजे ॲडव्होकेट, हां हां, तर ते हे त्यांनी लिहिलं आहे.
ॲडव्होकेट माझे वडील आहे, ते या बाळाभाऊ महाराजांच्या गुरुगादीवर असतील, गुरुपीठाधीश आहेत.
तर हे पुस्तक तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. तुम्ही याबद्दल नक्कीच संस्थानाशी बोलणी करू शकता. हे इथे तुम्हाला भेटून जाईल. सो ही थोडीशी माहिती आहे जी मला तुम्हाला द्यायची होती. Thank you very much again. Thank you. इथे ना खूप सुंदर एक फोटो आहे. तिथे रंगनाथ महाराज पितळे यांचा जगद्गुरू शंकराचार्य यांनी मानपत्र देऊन एक सत्कार केला होता, त्याचा एक फोटो आहे. काय झालं होतं त्या दिवशी सांगा ना.
संत बाळाभाऊ महाराजांची जी गुरुगादी आहे, त्यांच्या गुरुगादीवरचे जे सध्या चौथे जे उत्तराधिकारी आहेत ॲडव्होकेट रंगनाथ महाराज पितळे यांच्या 75व्या वाढदिवशी अमृत महोत्सव खूप भव्य प्रमाणात त्यांच्या शिष्यमंडळींनी, भक्तवर्गांनी साजरा केला होता.
हं. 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 हां, हां. हं. हं, हं.
5-6 हजार लोक त्या कार्यक्रमाला जमले होते.
हं.
त्यावेळेला कर्नाटकच्या संकेश्वर पीठाच्या शंकराचार्यांच्या हस्ते त्यांना मानपत्र देण्यात आलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना लेखी शुभेच्छा पत्र पाठवलं होतं.
हं. शुभेच्छा पत्र दिलं होतं.
ते शुभेच्छा पत्रसुद्धा आपल्याला दिसते आहे.
हं, हं. हे इथेच, बरोबर. त्यानंतर एक गौरवपत्र सुद्धा आहे.
आणि अमरावती संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मुरलीधर चांदेकर सुद्धा त्या कार्यक्रमाला हजर होते त्या सोहळ्याला.
हं, हं. हं, हं.
आणि राजकीय, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातले खूप मोठे मोठे मान्यवर,
म्हणजे खूप बराच मोठा सोहळा होता, ऐतिहासिक सोहळा होता.
ऐतिहासिक ऐतिहासिक असा सोहळा झाला.
ओके. तर हे असं आतमधलं आपण दर्शन घेतलं आहे आणि आतमधून हे किती सुंदर दिसतं हे मंदिर, हे सुद्धा आपण पाहिलं आहे. आता आपण बाहेर जाऊया. मुख्य मंदिरात बाजूला एक छोटीशी महादेवाची पिंड सुद्धा आहे. आपण नमस्कार करूया. आणि असं सुंदरसं हे मंदिर, मला खात्री आहे तुम्हाला नक्की इथे यायला आवडेल. I hope की जगातले 6व्या क्रमांकाचं भगवान नृसिंहाचं स्थान म्हणजेच mehkar आणि इथली प्रतिमा, ही जागा, हे मंदिर तुम्हाला नक्की आवडलं असणार. जेव्हा केव्हा मेहकरला याल तेव्हा या ठिकाणी यायला नक्की विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत, ऐतिहासिक जागेसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. येणारेही व्हिडिओ खूप सुंदर असतील, वेगवेगळ्या ऐतिहासिक जागा असतील, त्यामुळे ह्या सगळ्या जागा नक्की पहा. आपल्या विदर्भातील ऐतिहासिक जागा आहे आणि ते कसे झाले ते मला नक्की सांगा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.
भाऊ महाराज पितळे त्यांनी बांधलेला ज्ञानमंदिर नावाचा मठ आहे, त्यातच मी आहे सध्या. इथे वेगवेगळे फोटो लावलेत खूप सुंदर सुंदर. ॲक्च्युली आम्ही नृसिंहाची जी प्रतिमा जिथे ज्या भुयारात किंवा ज्या मंदिरात सापडली होती तिथे जाणार होतो, पण ते क्लोज्ड आहे सध्या, त्यामुळे तिथे नाही जाऊ शकत आहे. पण मी इथे थांबलो होतो. या वाड्यामध्ये खूप जुन्या फोटो लावलेत, खूप जुने फोटो आहे, म्हणजे नृसिंहाचे म्हणा किंवा मग इथे जुने जुने श्रीरंगनाथ स्वामी आहे त्यांचा आहे किंवा बाळाभाऊ महाराज पितळे यांचा आहे. इथे बरेच फोटो आहेत, ते आठवण करून देतात वेगवेगळ्या काळाची. जसं हा जो फोटो आहे तो मला खूप आवडला, तो असं वाटतं पेशवे काळातलाच एक फोटो आहे तेव्हाचा. सो हा असा सुंदरसा वाडा आम्ही नंतर केव्हा तरी तुम्हाला पूर्ण स्वरूपात दाखवेलच.